समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. सतत वातावरण खराब असल्यामुळे पिकावर होणारा दुष्परिणाम. 8 ते 10 दिवस ढगाळ वातावरण असल्यामुळे पिकावर मोठ्या प्रमाणात चिकटा व मव्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला. जवान जय किसान. वातावरण खराब बदलीमुळे ज्वारी पिकावर, उन्हाळी रब्बी ज्वारी, तर उन्हाळी ज्वारीवर वातावरण बदलीमुळे मवा मवा पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता. बदलीमुळे मव्याचं प्रमाण फार झालं आहे. जर फवारलं नाही, फवारणं गरजेचं आहे. जर फवारलं नाही तर कणूस भरण्याच्या वेळेस अडथळा निर्माण होतो. त्याकरता फवारणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ठिबकवर ज्वारी लागवड आहे. 7 ते 8 दिवस लगातार ढगाळ वातावरण होता व धुळीचे सगळीकडे धूळच धूळ होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्वारी पिकावर मव्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, धुके मोठ्या प्रमाणात होते आणि 8 ते 10 दिवस धुके असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ज्वारी असेल, काही दादर असेल, याच्यावर मव्याचं प्रमाण फार वाढलेले, चिकटा वाढलेला आहे. मला प्रति पंप 18 लिटर पंपसाठी 8 ग्रॅम उलाला घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, चिलेटेड झिंक प्रति 18 लिटर पंपसाठी तुम्ही 30 मिली वापरू शकता.
ग्रॅम वापरू शकता. प्रति पंप झिंक 18, प्रति पंप 18 लिटर पंपसाठी आळीसाठी प्रोपक सुपर
प्रति पंप 50 मिली. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.